पार्थ पवार राज्यातील दिग्गज नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र. मागील वेळी त्यांना मावळ मतदारसंघातून पराभव पत्करावा लागला होता. याची सल दस्तूर खुद्द अजित पवार यांना दिसून येते. अशी हार आता धुवून काढण्याची जोरदार रणनीती सुरू असल्याची चर्चा आहे. यासाठी धाराशिव लोकसभा मतदारसंघ निवडण्यात आलाय. अर्थात पार्थ पवार यंदा इथून आखाड्यात उतरवलं जाणार अशी माहिती मिळते. इथलं मैदान मारायचं आणि मावळचा पराभव पुरता धुवून टाकायचा अशी ही मोर्चे बांधणी. आता पार्थ पवार यांच्यासाठी धाराशिव हाच मतदारसंघ का? तर धाराशिव हे पार्थ पवार यांचं आजोळ, तेव्हा इथली उमेदवारी ही घरची ठरू शकते. इथली जागा ही तशी शिवसेनेची. इथले खासदार हे सध्या ठाकरे गटाचे असले तरी शिंदे सेनेकडे ही जागा येणार. राष्ट्रवादीची सूत्र सध्या अजित पवार यांच्याकडे असल्यानं हा मतदारसंघ ते आपल्याकडे वळवू शकतात. आणखीन एक गणित पार्थ पवार यांच्या बाजूनं असल्याचं दिसतं, ते म्हणजे राणा जगजित सिंह आणि ओमराजे निंबाळकर यांच्यातील राजकीय संघर्ष. ओमराजेंचा पाडाव करायचा म्हटलं तर तितक्याच ताकदीचा उमेदवार उभा करावा लागणार. पार्थ पवार यांना धाराशिव इथून मैदानात उतरवल्यास ओमराजे निंबाळकर यांच्यासमोर कठीण आव्हान उभं करणं शक्य होणार आहे. एकीकडे सत्ता, दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र असं समीकरण घालून ओमराजे यांना आसमान दाखवण्याची खेळी खेळली जाणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात होतीये. यात हा मतदारसंघ पार्थ पवार यांचं आजोळ अशी भावनिक साथ घालून धाराशिवचं मैदान मारण्याची ही मोर्चे बांधणी मानली जाते.